श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी महाराजांना कुठला नवस करावा, ज्याला आपण संकल्प म्हणतो, कुठला संकल्प करावा, कुठला नवस करावा ज्याने मला कमी वेळात महाराजांचा अनुभव येईल, तर त्यांना मला एक सांगायचं आहे की सगळ्यात आधी तर महाराज जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तर तेव्हा ते दिगंबर अवस्थेमध्ये होते. महाराज नेहमी म्हणायचे की या विश्वाची किंमत माझ्या लंगोटा इतकीसुद्धा नाही आहे. तर अख्खा ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडाचे चालक पालक मालक, आपण त्यांना काय देऊ शकतो? तर हो, इच्छेप्रमाणे बरेच लोक सोनं चांदी किंवा महाराजांना मुकुट बनवतात, तर हे बनवतात किंवा माझी ही इच्छा पूर्ण झाली तर मग स्वामी मी तुम्हाला हे देईल, तर माझं घर झालं तर मी तुम्हाला चांदीचं मुकुट देईल, तर माझं दार झालं तर मी तुम्हाला सोन्याचं काहीतरी देईल. तर असं आपलं बरंचच असतं. मला एक सांगायचं आहे की जो कोणी असा नवस करतो तर त्याची इच्छा कधीच पूर्ण होत नाही. कारण आपण त्यांना मग मी लालच देते, आपण त्यांना सांगतो की महाराज माझं तुम्ही हे काम करा, मग मी तुम्हाला चांदीचं मुकुट देईल किंवा मग सोन्याची मूर्ती माझ्या घरात ठेवेल, चांदीची मूर्ती माझ्या घरात ठेवेल. सगळ्यात आधी माझ्याकडे मोठा फोटो आहे किंवा कोणाचं तरी काहीतरी पाहिलं तर मग लगेच आपण मग त्या गोष्टी घ्यायच्या असं नाही आहे. मला एक सांगायचं आहे, तुम्हा तुम्हाला तुमच्याकडे जसं आहे तसं महाराजांची मग छोटी मूर्ती आहे म्हणजेच मग त्यांना स्वामी पावत नाही. ज्यांच्या घरात मोठी मूर्ती आहे त्यांना स्वामी पावतात असं अजिबात नाही आहे. तुमचं घर तुमचं बजेटनुसार तुम्ही मूर्ती फोटो घेऊ शकता. तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही फक्त तुम्ही फोटो ठेवू शकता आणि जर तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता. तर हे सगळं तुमच्यावर आहे. पण कोणी काहीतरी पण कोणीतरी काहीतरी करत आहे आणि आपण आपल्या संसारिक आयुष्यात संसारिक जबाबदाऱ्या सांभाळून आपण अध्यात्म करत असतो. घरच्यांची कटकट करून भांडणं करून मोठी मूर्ती घेण्यात अर्थ नाही आहे. छोटे पण महाराज आहेत, मोठे पण महाराज आहेत. हे आधी तुम्ही मनातला भ्रम काढून टाका. दुसरं, चांदीचं काहीतरी दान केल्याने आता माझी पण इच्छा आहे, पण मला पण वाटतं की महाराजांना काहीतरी असं ते बिचारे करून घेतात, पण या गोष्टीत त्यांना रस नाही आहे. मी किती सुशोभीकरण करते, मी किती छान फेटा घालते, मी किती छान त्यांना त्यांच्यासाठी पाची पकवान करते, महाराजांना इंटरेस्ट नाही आहे. पण हो, माझी श्रद्धा आहे, मला आवडतं महाराजांसाठी करावं, ज्यांनी माझ्यासाठी एवढं केलेलं आहे, पण या गोष्टी केल्याच पाहिजेत असं मला नेहमी वाटत असतं आणि ते करते ते करावं. पण महाराज महाराज माझं घर व्हावं मी तुम्हाला चांदीचं देईल किंवा माझं दार व्हावं मग मी तुम्हाला सोन्याचं काहीतरी देईल, तर हे चुकीचं आहे. अशा वेळेस देव पावत नाही. आता मला सांगा, संपूर्ण विश्वाची किंमत त्या लंगोटे एवढी पण नाही आहे, तर महाराजांना आपण काय देऊ शकतो? तर काहीच देऊ शकत नाही. आपण महाराजांना सोनं चांदी जे त्यांनीच बनवलेलं आहे, फूल किंवा वस्त्र, सोनं चांदी जे परमेश्वरांनी जे बनवलेलं आहे त्यांनाच आपण ते दान करतो, त्यांनाच आपण ते देतो, तर ते द्यावं, यथाशक्ती असेल ते करावं. पण नवस नाही करायचा, या गोष्टीचा नवस अजिबात करायचा नाही की मग मी तो तुम्हाला हे करेल असं आम्हीच महाराजांना चालत नाही. मग काय करू शकता? तर बघा, मला एक सांगायचं आहे की महाराज नेहमी धामवर तर मी तुझ्या कामवर, म्हणजेच तू जर मला वेळ दिला तर तू माझ्यासाठी आला, तू माझ्या धामवर आला तर मी तुझ्या कामावर येईल. थोडक्यात काय की महाराजांना काय आवडतं तर महाराजांना फक्त आणि फक्त सेवा आवडते. तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास, वेदना सगळं सांभाळून तुम्ही अध्यात्म करता, तुम्ही महाराजांची सेवा करता, ते महाराजांना जास्त आवडतं. तुम्ही नामस्मरण करता, महाराज मी एकशे आठ पारायणाचा संकल्प केला आहे, मग पहिल्याच दिवशी सांगायचं महाराज मी एकशे आठ नाही करणार, मी एकशे दहा पारायण करेल. दोन पा दोन पारायण जास्त केल्यावर महाराज काही शिक्षा देणार आहे का सांगा बरं. दुसरं येतं की महाराज काहीही झालं तरीही अकरा माळी केल्याशिवाय मी झोपणार नाही. अकरा माळी नाही शक्य होत तर एक माळ केल्याशिवाय मी झोपणार नाही. महाराज काहीही झालं तरीही दर गुरुवारी मी केंद्रात, मठात, मंदिरात जाणार, तुमचं दर्शन मी घेणार असा संकल्प कधी केला आहे का? केंद्रात जाऊन मग आरतीच मिळावी असा अट्टहास का महाराज? केंद्रात आरती नाही भेटली तरी औदुंबराच्या अवतीभोवती जो पसारा आहे, जी झाडाची पानं आहेत तर ती मी झाडेल, केंद्र झाडेल, मठ झाडेल, मंदिर झाडेल. तुम्हाला एक सांगते, जगाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर कुठलंही मंदिर झाडायचं भाग्य लागतं तुम्हाला, कारण जेव्हा आपण मंदिर झाडत असतो तर त्या मंदिरातला कचरा काढत असतो तर त्यावेळेस महाराज तुमच्या आयुष्यातला पण कचरा, दरिद्री, संकट दूर काढत असतात. म्हणून केंद्रात जाऊन थाटामाटात आरती करण्यापेक्षा ही कामे महत्त्वाची आहेत. महाराज केंद्रातलं काम झाल्यावर, केंद्रातली सेवा झाल्यावर मी भांडी घासेल किंवा महाराज मी केंद्र झाडेल तर मठ झाडेल. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा चपला शिस्त नाही राहत, मग कोणी कुठेही चपला काढतं, तर मी ती सेवा करेल, मी त्या चपला रांगेत लावेल. तर ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. जो करतो ना तर त्याला याचा अनुभव आलेला आहे. म्हणून मोठ्या सेवेचा अट्टहास नाही करायचा. जेव्हा केंद्रात प्रहर वगैरे होतात, मी मी बघत असते की कधी कोणी न येणाऱ्या बायका प्रहर अटेंड करतात एक नंबरला जाऊन, मग ते स्वाहाकार करतात. नाही, हे महाराजांना नाही आवडत. तू काय काम करतो हे आपल्यापर्यंत ठेवायचं असतं. जे मिळेल ते काम करावं, तर हेच काम पाहिजेल आहे, तेच काम पाहिजेल आहे नाही. महाराज ज्यांना ज्यांना तुमची गरज आहे, खरं सांगू का, मोठा नवस तर हाच असावा की महाराज या दोन हजार सव्वीसमध्ये माझे आई, मावशी, आत्या, काका कोणी असेल ज्यांना महाराजांची गरज आहे तर त्यांना त्यांना महाराजांच्या चरणांपर्यंत आणायचं काम महाराज मी करेल. आणि नेहमी एक अभिमान असावा की महाराज तुम्ही माझं चांगलंच केलेलं आहे, तर आता या बाकीच्यांचं पण तुम्ही चांगलंच कराल. तर नेहमी लोकांना चांगलं सांगायचं आहे की बघा बाबा, मा माझ्या एवढ्या अडचणी होत्या तर एवढे दुःख होते, महाराजांनी ते सॉल्व केले, तुझे का नाही करणार? हा नवस तुम्ही करा की प्रतिवर्ष मी दहा तरी स्वामी सेवेकरी नव्याने घडवेल, दहा लोकांना मी महाराजांच्या चरणांपर्यंत आणेल. नंतर काय करायचं काय नाही तर सगळं महाराज बघून घेतात. तर त्या व्यक्तीला स्वामींच्या चरणांपर्यंत आणायचं, नंतर महाराजांनी तो व्यक्ती, त्याचं नशीब, त्याची सेवा. पण तुम्ही नेहमी असं करू शकता.
ज्याला गरज आहे ना तर त्याला महाराजांपर्यंत आणायचं. बरेच लोक मी बघते आता आतासुद्धा महाराजांच्या सेवेबद्दल लोक प्रचार नाही करत, कारण त्यांना वाटतं बाई माझं चांगलं झालेलं आहे, मग माझं जर चांगलं झालेलं आहे मग माझ्या जावेचं पण चांगलं झालं तर ही वृत्ती असल्यावर आपलं कधीच चांगलं होत नाही. म्हणून जेव्हा मला एखादी इच्छा आहे तर माझ्या अडचणी आहेत, संकट आहेत, माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मग मी नारळ खडी साखर आपण म्हणतो ना की आपण की कुठला नवसाचा भाग आहे का, तर तुमच्या नारळ खडी साखरेवर महाराजांचा इंटरेस्ट नाही आहे. नारळ खडी साखर का ठेवतो तुम्हाला सांगते. नारळ हे शुभतेचं प्रतीक आहे, एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आणि साखर म्हणजे काय तर तोंड गोड करण्यासाठी आपण जेव्हा नारळ खडी साखर अगरबत्ती महाराजांसमोर ठेवतो तेव्हा महाराजांना काय करतो, विनंती करतो, त्यांची परमिशन घेतो. नवस करणं नारळ खडी साखर ठेवून नवस होत नाही, तो एक विनंतीचा भाग आहे. नारळ सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आपण ज्या काही सकारात्मकता लहरी त्या नारळापर्यंत आहेत तर त्या महाराजांपर्यंत जातात आणि महाराजांना विनंती करायची असते की महाराज मी या कार्यासाठी ही सेवा करत आहे, महाराज माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पडून द्या. तर ही सेवा करत असताना ही महाराजांना विनंती करायची असते की मी या ज्या काही सेवा करत आहे ना तर त्या सेवेमध्ये सातत्य असावं, तर ती सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. असंख्य महिलांचे तेच प्रॉब्लेम आहेत. अगं ताई एकशे आठ पारायण सुरुवात केली मग पारायणच होत नाही आहे, मग ती नारळ खडी साखर ठेवायची असते. महाराजांना विनंती करायची असते की महाराज तुम्ही करून घ्या, मी सुरुवात केलेली आहे, शेवटपर्यंत नेण्याचं काम तुमचं आहे. तर याला म्हणतात विनंती करणं. पण चांदीचं काहीतरी दिलं आहे आणि सोन्याचं काहीतरी दिलं आहे तर त्यात इंटरेस्ट नाही आहे. अक्कलकोटमध्ये गेल्यावर आपण नेहमी अन्नक्षेत्रामध्ये दान करत असतो, तर तो आपला एक श्रद्धेचा भाग आहे की महाराज तुमच्यामुळे आज एवढा आहे, तर माझ्याकडून तुम्हाला फूल नाही तर फुलाची पाकळी, तर हे सोनं चांदी नाही, नवस करायचा असेल तर मग तो सेवेचा करा. महाराज महाराज मी तर जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तीन अध्याय कमीत कमी एक माळी तरी जप करणार, हा संकल्प तुम्ही करा, बघा काय अनुभव येतो. महाराज हा माझ्या जवळची व्यक्ती, तिला मी तुमच्यापर्यंत आणल्याशिवाय राहणार नाही, तर बरं का, तर काय अनुभव येतो. मी तर म्हणते की काही लोक खूप भाग्यवान आहेत की त्यांना लगेच त्यांचा अनुभव येतो. आता त्यांना लगेच अनुभव येतो, आम्हाला नाही येत. मग लगेच महाराज वाईट आहेत किंवा मग आम्हीच वाईट आहे असं नाही आहे. प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार तर आपले म्हणजे भोगानुसार अनुभव येत असतो. तर एवढंच आहे की महाराज एखाद्याकडून खूप सेवा करून घेतात आणि त्या सेवेचा बँक बॅलन्स होतो, तर त्या सेवेचा एवढा बँक बॅलन्स केल्यावर तर एवढं फळ आपल्याला मिळतं. तर आपल्या अडचणी मैत्रिणींनो एवढ्या आहेत, तर एवढ्या आपल्याला सेवा तर एवढ्या कराव्या लागतील. कळतंय का? अडचणी जर तुमच्या पावशेर असेल तर तुम्हाला मग दहा किलो सेवा करावी लागते आणि आपल्या अडचणी दहा किलो असतात ना तर आपल्याला पावशेर करायचे असते. असं चालेल का? मला एक सांगायचं आहे की सेवा वाढवा, नामजप करा. महाराज जिथे कुठे असेल तर मी जगाच्या पलीकडे ज्या अवस्थेत असेल त्या अवस्थेत मला मी तुमचं नामजप करणार आहे हा संकल्प करा. बघा कधी असं होतं ना की काही तर आपण खूप परमेश्वराचं देणं लागतं, आपण ग्रँटेड असतो. आणि नेहमी लक्षात घ्या, काही चांगलं घडलेलं आहे ते परमेश्वरामुळे आहे आणि ते परमेश्वराचंच आहे, कारण देणारा तोच आहे, घेणारा तो आहे. कारण आपले कर्म वाईट असेल तर मग आपल्याकडून सगळं घेतलंसुद्धा जातं, देणाराही तो आहे. तर जे काही आयुष्यामध्ये घडलेलं आहे तर ते महाराजांमुळेच घडलेलं आहे. आणि काही दुःख आहेत तर ते किंचित आपले भोग आहेत आणि ते आपलाच भोग आहे की त्याच्यामुळे, कारण आपलाच भोग घुमून फिरून कुठल्या ना कुठल्या मार्गी आपल्याकडे भेटायला येतात. आणि जेव्हा भोग आपले भेटायला येतात तेव्हा आपल्याला सगळं आठवतं मग की काय केलं होतं, कसं केलं होतं. म्हणून त्याच्यापेक्षा भोग जरी वाईट असेल तरीही या जन्मात परमेश्वराची सेवा करणं, महाराजांची सेवा करणं. आणि कुठला पण सोनं चांदी या गोष्टीचं अमेज महाराजांना दाखवू नका. सोन्याचं मुकुट घेतल्यावर महाराज पावतात का, चांदीची मूर्ती घेतल्यावर महाराज पावतात का, असं अजिबात नाही आहे. तुम्ही फोटो जरी छोटा जरी ठेवला तरीही महाराज तुम्हाला पावणार आहेत. तर चांदीचा घेतल्यावर शुक्र मजबूत होतात. माता लक्ष्मीची सेवा करा, भगवान विष्णू भगवान विष्णूंची सेवा करा, तुमचे शुक्र मजबूत होणारच. आणि जेव्हा गुरुकृपा होते तेव्हा नवग्रह मजबूत होतातच. ज्यांना अनुभव आहे ना त्याला माहिती आहे, महाराजांची सेवा केल्यावर ग्रह, नक्षत्र, तारे, पत्रिका याच्या पलीकडचे महाराज आहेत. तर तुमच्या नशिबात जे नाही आहे ना तर ते सुद्धा महाराज तुम्हाला देणार आहेत. पण त्याच्यासाठी सेवा महत्त्वाची आहे, त्याच्यासाठी चांगले कर्म महत्त्वाचे आहेत. महाराज नाही सेवा करायला जमत तर मी सेवा करणार, मी स्वामींचा प्रचार प्रसार करणार, तर एवढं जरी डोक्यात ठेवलं तरी आपलं चांगलं होणार आहे, यात काही शंका नाही. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.